चाल पोरी, आज आपण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंती निमित्त खास आवडते पदार्थ बनवू. असं म्हणतात पोरी, बाईने बनवलेली बोंबलाची चटणी बाबांना फार आवडत असे. म्हणून पोरी मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचा. पण तुमच्या घरी चूल तर चुलीमध्ये भाजायचं. तर बोंबील स्वच्छ करायचे, स्वच्छ पाण्याने धुवायचे, तेल टाकून तव्यावर भाजायचे. जे बोंबलाची चटणी बनते फर्स्ट क्लास. आता त्या भाजलेल्या मिरच्या लसूण मीठ टाकून ठस ठस ठेसायच्या, पण त्याच्या कोथिंबीर पण ठेसायची. तर लास्टला बोंबील ठेसायचे, तर कच्चं जिरं पण टाकून ठेसायचं. ते चटणी लागते भन्नाट. ते आपण याला ठेसा पण म्हणू शकतो. हे सारं मिक्स करायचं आणि बोंबील भाजताना ते तेल उरलेलं होतं, ठेसलेली चटणी टाकायची आणि उलसं कोकम टाकायचं. चटणी फ्राय करा आणि काढून घ्या. पोरी असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोंबील चटणी सोबत बाजऱ्याची भाकर फार आवडत असे. म्हणतात पोरी बाबांना मसूरची डाळ, उडदाची डाळ पण फार आवडत होती. चाल पोरी डाळ कांदा करू. पहिले तर कढईमध्ये तेल टाक, कुलसक जिरं, कुलसक हिंग टाका, लसूण कांदा, त्या खमंगट टाका टमाटर. टमाटर नरम झालं की लगेच मसूरची डाळ टाकायची, ती परतायची, नंतर मीठ हळद घाटी मसाला टाकायचा, ना परताची आणि पाणी सोडायचं, त्या हिशोबानं शिजून घ्यायची. असं म्हणतात पोरी ची आई त्यांना खीर पण देत होती, बाबा ते आवडीनं खात होते. म्हणतात पोरी बाबांना वरण पण फार आवडत होतं. खरं बघायचं म्हटलं पोरी तर ताटात येईल ते आवडीनं बाबासाहेब खात होते. तेव्हा गरिबी होती तेव्हा पण, श्रीमंती आली तेव्हा पण. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम. चाल मग पोरी, ह्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आवडते पदार्थ नक्की बनव, खाय आणि तुझ्या घरच्याला पण खाऊ घाल. आता बनली थाली. चला जय भीम.